जिल्ह्यात गत तीन महिन्यात एकशे ब्याण्णव अपघातांमध्ये एकशे एक जणांचा मृत्यू. अपघातांमध्ये दुचाकीस्वारांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक, परिवहन विभाग उपाययोजना करणार. जिल्ह्यातील अपघातांच्या आकडेवारीमध्ये दुचाकीस्वारांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी परिवहन विभागातर्फे विविध उपाययोजना करण्यात येणार आहे. यात प्रामुख्याने हेल्मेटच्या वापराची सक्ती करण्यात येणार आहे. गेल्या दोन हजार तेवीस या वर्षात एकूण सहाशे अठ्ठावीस अपघात झाले असून तीनशे सत्त्याऐंशी मृत्यू झाले आहेत. तर यावर्षी जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस या केवळ तीन महिन्यांच्या कालावधीत तब्बल एकशे ब्याण्णव अपघात झाले असून एकशे एक जणांचा मृत्यू झाला आहे. या एकशे ब्याण्णव अपघातांमध्ये सर्वाधिक त्र्याऐंशी अपघात हे दुचाकीचे झाले आहेत. तसेच चौतीस चारचाकी वाहनं, एकोणसत्तर जड वाहने, सहा तीनचाकी वाहनांचे अपघात झाले आहेत. तसेच टिप्परच्या धडकेने मृत्यू होत असल्याचे प्रमाणही जिल्ह्यात वाढले असून या अनुषंगाने विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. यामध्ये टिप्परची तातडीने तपासणी करणे, विना क्रमांकाच्या टिप्परवर तातडीने कार्यवाही करणे, अपघात रोखण्यासाठी गतिरोधक, माहितीसाठी फलक, वेगमर्यादेचे नियंत्रण असणे गरजेचे आहे. यासाठी बांधकाम विभागाने मोहीम घेऊन गतिरोधकांवर पांढऱ्या पट्ट्या आखाव्यात, रस्त्याच्या कडेला फलक लावून संदेश देण्यात यावेत. तसेच फलकावर मदतीसाठी पोलीस रुग्णालयाचे संपर्क क्रमांक, जवळच्या रुग्णालयाची माहिती देण्यात यावी, अपघात प्रवण क्षेत्रात सूचना देणारे फलक लावण्यात यावेत. तसेच रस्ता सुरक्षतेसाठी उजव्या बाजूने चालावे यासाठी जनजागृती करण्यात येणार आहे. दुचाकीच्या वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर परिवहन विभागातर्फे विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. यात सुरुवातीला एक महिना हेल्मेट वापरासंबंधी जनजागृती करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष कारवाई करण्यात येणार आहे. यासोबतच वेगमर्यादा पाळणे, रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणे, मादक पदार्थाचे सेवन करून वाहन चालवू नये याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील अपघातामध्ये दुचाकीचे अपघात होण्याचे प्रमाण अधिक आहे. अपघातात घरातील कर्त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास कुटुंब उद्ध्वस्त होते. तसेच महिलांवर मोठी जबाबदारी येते. त्यामुळे दुचाकी चालकांनी स्वतः आणि कुटुंबाच्या संरक्षणासाठी हेल्मेट वापरावे. दुचाकी चालविताना मोबाईलचा वापर टाळून अनियंत्रितपणे वाहन चालवणे टाळावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.